अजूनही पुढं माझ्या धूमपुरांडावासीचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याची दिशा थोडी जरी हुकली आणि थोडी जरी चुकली तर त्या ठिकाणी सरकार पुढं आव्हान निर्माण केल्याशिवाय अंडरकर जे चालले ते वेगळंच असतं जे होत असत ते तिसरंच होत असत तुम्हाला कुणाला तरी वाटलं दोन हजार बैल असं म्हणजे घरेल घडलं आणि आता काय घडू शकत नाही काय अडचण नाही दोनशे चौतीस आहेत दोनशे चौतीस दोन आहेत दोनशे चौतीस आता माणसं काय सगळे तेव्हा चित्र करायचं काय कारण नाही आणि म्हणून सांगतो येत्या निवडणुकीला सर्व धर्म धर्मसंभव आपली एकी आणि आपला अजेंटा कुणाला बदनाम करण्याचा नाही आपला अजेंटा हा विकासाचा आहे विकासाला घेऊन आपण जातोय